नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या चर्चेत स्वागत. आज आपण दोन महत्त्वाच्या संकल्पनांवर बोलणार आहोत, आयात, निर्यात आणि स्थानिक व्यापार. हे शब्द आपण रोज ऐकतो, पण यातला नेमका फरक काय आहे? म्हणजे काहींना वाटतं की व्यापार म्हणजे व्यापार, काय फरक पडतो? पण तसं नाहीये. आज आपण याच फरकांवर, त्यातल्या बारकाव्यांवर बोलणार आहोत.
अगदी. कारण तुम्ही स्थानिक पातळीवर व्यापार करत असाल किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊ इच्छित असाल, तर हा मूलभूत फरक माहीत असणं खूप महत्वाचा ठरतो. यावरच पुढची दिशा ठरते, नाही का?
बरोबर. मग सुरुवात करूया आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या दोन मुख्य भागांपासून, आयात आणि निर्यात. सोप्या भाषेत सांगायचं तर आयात म्हणजे काय?
आयात म्हणजे समजा आपल्याला बाहेरच्या देशातून म्हणजे परदेशातून एखादी वस्तू किंवा सेवा आपल्या देशात आणायची आहे. उदाहरणार्थ आपण जपानमधून एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू भारतात आणली, तर ती झाली आयात.
अच्छा, आणि निर्यात म्हणजे याच्या उलट.
हो. निर्यात म्हणजे आपल्या देशात बनलेली वस्तू किंवा सेवा आपण दुसऱ्या देशाला विकतो किंवा पाठवतो. जसं भारतातून मध्यपूर्वेत मसाले पाठवणं किंवा अमेरिकेला IT सेवा देणं. ही झाली निर्यात.
ठीक आहे. म्हणजे हे दोन्ही व्यवहार देशांच्या सीमा ओलांडतात.
अगदी. म्हणूनच याला आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणतात.
मग आता येऊया स्थानिक व्यापाराकडे. हा यापेक्षा वेगळा कसा असतो?
स्थानिक व्यापार म्हणजे नावाप्रमाणेच देशाच्या सीमेच्या आत चालतो. म्हणजे समजा महाराष्ट्रातून गुजरातमध्ये काही माल विकला किंवा पुण्याहून मुंबईला सेवा पुरवली. हा झाला स्थानिक व्यापार.
यातला मुख्य फरक काय मग? सीमा तर आहेच. अजून?
सगळ्यात महत्त्वाचा फरक म्हणजे चलन. स्थानिक व्यापारात आपण आपल्याच देशाचं चलन वापरतो. भारतात रुपये. त्यामुळे विनिमय दराचा म्हणजे एक्सचेंज रेटचा काही प्रश्न येत नाही, धोका नसतो.
आणि नियम? कागदपत्र?
ती पण कमी लागतात का स्थानिक व्यापारात? हो, तुलनेने खूप कमी. म्हणजे असं नाही की काहीच नियम नाहीत. GST आहे, राज्यांचे काही वेगळे नियम असू शकतात. पण आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या मानाने इथली प्रक्रिया खूप सरळ आणि सोपी असते.
अच्छा. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारात नियम खूप जास्त आणि किचकट असणार.
हो, नक्कीच. आंतरराष्ट्रीय व्यापारात दोन किंवा अधिक देश गुंतलेले असतात. त्यामुळे पहिलं म्हणजे चलन वेगळं. डॉलर, युरो, पाऊंड काहीही असू शकतं. मग त्या दरातल्या चढउताराचा धोका असतो. दुसरं म्हणजे प्रत्येक देशाचे कस्टम्स कायदे वेगळे, आयात कर वेगळे.
म्हणजे भरपूर कागदपत्रांची गरज भासत असणार.
अगदी. तुम्हाला इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड IEC लागतोच लागतो. त्याशिवाय तुम्ही आंतरराष्ट्रीय व्यापार करूच शकत नाही. मग कस्टम्सची कागदपत्र, शिपिंग डॉक्युमेंट्स, आंतरराष्ट्रीय कायदे, खूप काही असतं.
आणि वाहतूक पण वेगळी असणार. स्थानिक म्हणजे रस्ता किंवा रेल्वे.
हो, त्या आंतरराष्ट्रीय व्यापारात मुख्यत्वे समुद्र किंवा हवाई मार्गाने वाहतूक होते. ती जास्त वेळखाऊ आणि खर्चिक पण असते.
म्हणजे भौगोलिक मर्यादा, चलन, कागदपत्र, नियम, वाहतूक सगळ्यातच मोठा फरक आहे.
आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे जोखीम.
जोखीम ती कशी?
आंतरराष्ट्रीय व्यापारात जोखीम खूप जास्त असते. एकतर चलनाचे दर कधी बदलतील सांगता येत नाही, कस्टम्समध्ये माल अडकू शकतो किंवा कर अचानक वाढू शकतात, माल पोचायला किती वेळ लागेल याची खात्री नसते, अगदी पेमेंट मिळेल की नाही, कधी मिळेल याचीही अनिश्चितता असते काही वेळा.
अरे बापरे, म्हणजे बरीच आव्हानं आहेत.
हो, म्हणूनच यासाठी जास्त तयारी लागते. जागतिक पातळीवर काही घडलं, समजा दोन देशांमध्ये तणाव वाढला किंवा जागतिक मंदी आली, त्याचा थेट परिणाम तुमच्या व्यापारावर होऊ शकतो. स्थानिक व्यापारावर एवढा परिणाम होत नाही.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतं की स्थानिक व्यापारच बरा, कमी कटकट, कमी धोका.
तसं म्हणता येईल एका अर्थी. स्थानिक व्यापार तुलनेने सोपा आणि सुरक्षित वाटतो, पण आंतरराष्ट्रीय व्यापारात संधीही खूप मोठ्या असतात, नाही का? मोठी बाजारपेठ मिळते.
तर आपण या चर्चेतून काय शिकलो? थोडक्यात सांगायचं तर?
धोका कमी आणि आंतरराष्ट्रीय व्यापार दोन देशांमध्ये होतो. नियम किचकट, चलन वेगळं, कागदपत्र जास्त आणि जोखीमही जास्त.
म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारात उतरायचं असेल तर खूप विचार आणि तयारी करावी लागते. IEC कोडसारख्या गोष्टी आवश्यक आहेत.
अगदी बरोबर. त्याशिवाय शक्य नाही. तुम्हाला त्या सगळ्या गुंतागुंतीची आणि जोखीमींची पूर्ण कल्पना हवी.
ही माहिती नक्कीच आपल्या श्रोत्यांना उपयोगी पडेल. पण जाता जाता एक प्रश्न मनात येतोय. जर स्थानिक व्यापार इतका सोपा आणि कमी जोखमीचा आहे, तर मग अनेक व्यवसाय आंतरराष्ट्रीय व्यापाराची ही सगळी आव्हानं, ही जोखीम का स्वीकारतात? नक्की कोणती मोठी संधी किंवा असं काय आकर्षण आहे त्या पलीकडे, ज्यासाठी एवढी मोठी जोखीम पत्करली जाते? यावर विचार करायला हरकत नाही.